ओ गुड मॉर्निंग मोठे वकील.
हो नमस्कार नमस्कार.
झोपले होते काय?
हा मग आता काय
इथं आमच्या झोपा उडाल्या आणि तुम्ही कुठं झोपू राहिले बरं?
कशा काय उडाल्या?
काय सांगावं आता, रोज
तुम्ही झोपत नसेल म्हणून झो- झोप उडाल्या.
झोपच उडली, रोजची किरकिर किरकिर.
हा.
मी नाही करत ते तुम्ही करता.
शांत बस,
हा उगाच माझं नाव घेते काही कळतं का?
तुझी चूक आहे सगळी.
असे पुढे या तसं.
तुमची चूक आहे.
हा मला तुमच्या कसं
मला वाटलं होतं लग्न झाल्यावर काहीतरी चांगलं होईल, पण वाटोळं झालं माझं सगळं.
मला पण वाटलं होतं लग्न झाल्यावर तुम्ही मला समजून घेताल, पण काही नाही समजून घेतलं.
बरं मी बरं मी काय तर
काय समजून घ्यायचं, दोन वर्ष समजून घेतलं ना. हा माझ्या पण काही अपेक्षा आहे, पूर्ण करू शकत नाही का तू?
मग मी पण समजून घेतेच आहे ना,
ओ अहो मी काय म्हणतोय,
मग करायचा प्रयत्न करतेच आहे ना.
तुम्ही थांबाव, तुम्ही थांबा.
अहो तुम्ही वकिला अरे,
आमचा आहे ना पर्सनल प्रॉब्लेम आहे घरगुती,
अहो तुम्ही तिकडे भांडा, इकडे काल आले भांडायला, मग केसच करायला आले ना.
केस मिटवायला आलोय. हा
हा, मग स- सविस्तर सांगा मला.
सांग तू,
तुम्ही आता भांडू नका इकडे आले.
तुम्ही घेऊन आले आणि तुम्हीच सांगा.
तुला काय तोंड नाही का?
नाही दिलं देवाने मला.
मुस्कट फोडी मार का, जास्त बोल नको.
ए बाबा ए काय नाव रे तावलं?
काय सोळाशे काय मग काय?
हा, काय नाव काय? हा, मग मग इकडे मारामारी करायला आला का बा बायकोशी?
तुम्हाला केस मिटवायला सांगितलं ना,
मग तुम्हाला जेवढं सांगेल तेवढं सांग सांगा. हा काय प्रॉब्लेम सांग पटकन.
भांडण आहे आमचं,
हा अरे भांडण मग कशावरू काय?
तिला पोरग होत नाही.
हा पोरग होत नाही ना, मग का नाही होत?
हा का नाही होत आता तिला विचारा ना.
मग काही दवा पाणी केला का नाही? दवा
सगळं केलं, दोन वर्ष तेच करतोय.
लई शानी.
लग्न किती वर- लग्न किती वर झाली पाहिजे दवा?
मग झाले दोन अडीच वर्ष.
मग होईल ना काय काय काही लगेच होईल.
कावा म्हातारपणी
तो वय किती वय
वय आता तीस होईन.
तो का बाई?
बावीस आहे.
अरे बा अरे होईल तर दम काढायचा
होणार नाही, डॉक्टर म्हणले होऊ शकत नाही.
का पोरं होती रे म्हणजे लगेच वकिला घ्यायचं.
असं काहीच नाही बोलले डॉक्टर, समजलं ना?
मग काय,
तुम्ही तुमच्या मनातच अं, हे करताय.
काय बोलले डॉक्टर?
तुम्हालाच माहिती आहे, तुम्ही डॉक्टर झाले, समजलं का?
तू शांत बस.
थांबा थांबा थांबा.
रिपोर्ट आहे माझ्याकडे, रिपोर्ट.
बरं काय म्हणला रिपोर्ट मध्ये काय डॉक्टरचं?
ते प्रॉब्लेम आहे तिच्यामध्ये थोडासा.
तुमच्यामध्येच प्रॉब्लेम आहे.
फाईल आणली का?
रिपोर्ट मध्ये तुझं नाव आलंय, मुस्कट हाणीन.
एक मिनिट मी डॉक्टरला फोन करतो.
काय करता तुम्ही?
फाईल आणा.
हे बघा, तुम्हाला काय करायचं, मला घटस्फोट पाहिजे, संपला विषय. तुम्हाला काय करायचं?
बरं घटस्फोट घ्यायचा का?
हा
बरं बाई द्यायचा घटस्फोट?
हा हा द्यायचंच आहे. हा माणूस मला समजूनच घेत नाही बिलकुल.
तुला काय समजून घ्यायचं?
हा
माझ्या काय अपेक्षा ऐक नाही, तुमची काय फी आहे ना ते मला सांगा आणि लगेच घटस्फोट देऊन टाका आजच्या आज.
हा
बरं आहे बाय भाऊ घटस्फोट घ्यायचा असेल तुला एकावन्न हजार रुपये फी राहील.
किती
एकावन्न हजार.
तेवढा हुंडा दिलता मला याच्या बापाने फक्त एकावन्न हजार, आणि
ते मग मी काय करू?
मग जास्तच दिल तर समजलं का?
तेवढे आता मिटवायला केस एकावन्न हजार द्यायचे का?
तू वाटलं माक नाही मिटवलं ना, तू दुसरा कोण मिटून घे आणि त्यांच्या फी विचारून किती घेते.
नाही तुमचं कामच ते म्हणा. काय आता
हा बोल पटकन काय करायचं?
पंचवीस हजार देतो.
मी का देऊ?
मग
तुमचा प्रॉब्लेम तुम्ही बघा.
घटस्फोट आपल्याला दोघाला घ्यायचा आहे ना, तू पंचवीस हजार दे, मी सव्वीस हजार देतो.
हा,
तुम्हाला काय वाटतं?
अरे पण ती कशी काय पाहिजे तुला घ्यायची ना?
चाल चाल तू चाल
तुम्हाला घटस्फोट
आई
चाल सोड
घ्यायचा तुम्ही घ्या.
अहो सोडा ना केस, केस सोडा ना.
सोड सोड.
ओ वा झाले काय डोक्यात?
आई
वा
हाय सोड पाय त्याचं काय पडायची.
आई गो, आई काय करू मी, काला पाया पडू?
हम्म
काय झालं काय?
वकील वकील साहेब
हम्म आम्हाला आम्हाला आमचं आम्हाला फारकत लागत.
फारकत घ्यायची मला.
त्याला तर हे कोणतं वय आता तुमचं फारकती घ्यायचं?
तुम्हाला सांगितलं तेवढं करा, पैसे मागून घ्या, फारकत पाहिजे मला.
अहो काय,
बरं काय प्रॉब्लेम काय बाई तावर?
नाही लागत मला बायको.
काय बरं काय झालं काय?
हा झालं काय विचारा तिला, विचारा.
अहो काहीच झालं नाही वकील साहेब. हा माणूस जावा तेव्हा दारू पिऊन आला का? ए बाबू आई गो.
हो हो.
ओ
काय बावळट आहे काही? हा
माझ्या बायको डोक्यात घालता.
तुम्हाला लय
बाई तुम्ही इकडून उभे राहा,
हं?
बायकोची काळजी.
इकडून उभे राहा. ते तू तर डायरेक्ट दगड उचलीतोय. मेंटल आहे काय?
अहो वकील साहेब घरी सुद्धा असंच करतोय, असं वाटतं याच्या जवळ राहू नये, पण काय करते, आई बापांची गरिबी आहे ना हो.
तुला एका ठोक्यात रक्त मुंबई करीन
माझं तेच झालंय हो, मला इच्छा नाही राहिली हिच्या सोबत राहायची.
हा,
हा
मी काय तो.
तुम्हाला कोणी जबरदस्ती केली? जाऊन इथून.
हो वकील साहेब पटकन आमचा निर्णय घ्या.
आमचा घ्या आधी.
मी जर पिसाळलो ना मी वकिलाचं डोकं फोडायला येणार नाही.
हा
कुत्र आहे काय तुम्ही पिसाळ्याला? हा हे बघा आमची केस, अहो आमचा अर्जंट आहे,
लवकर लवकर बघ. थांबा बाबा आमचं मिटू हा
हा, आम्ही पहिला आलो, थांबाव जरा तुम्ही.
आमची केस मिटून घ्या.
अहो अहो हो हो मॅडम तुम्ही थांबा दोन मिनिटं. वकील साहेब आता तुम्हीच सांगा, हा माणूस दारू पिऊन आला का सारखा तो या माणसाका पाहिलं त्या माणसाका पाहिलं, या बा बाबा तुला हे करीत होता, तो बाबा तुला डोळं मारित होता. तुम्ही सांगा आता मा का वय राहिलं का बरं हे करायचं?
डोळ्या तिला सगळ्या गावांना मारू द्या. मी काय का गावाकरता मोकळं करून देईन, पण तिला का तिच्या पण खोड आहे, खोड
काय
खोड
खोड आहे. वकील तू का ते?
नाही पण मला सांगा ना काय,
ए अरे तू कपडा
मला पण काय अडचणी असतात संसारात कळण.
वकील साहेब एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, तिला डायरेक्ट पाच पुरी झाल्या. कवर जाम काढायचं मग पाच पुरी झाल्या, पाच पुरी.
काय झालं? खोड काची?
खोड आहे का इथं? खोड आहे शावग्याला.
नाही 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 हिला मुलगाच व्हाय, हिला पुरी पुरीच होते म्हणून हिला खोड आहे.
अहो ते म्हणते का पुरी वाहते ती खोड येईल.
पुरीत होत्या
आता तुम्ही सांगा वकील साहेब.
कोण? पुरीत होत, पुरीत होत तुम्हाला कोण?
पुरीत नाही हो, पुरी
मग
पोरी होतात पोरी.
मुली मुली झाल्या ना मला पाच. आता तुम्ही सांगा ते माझ्या हातात आहे का सांगा बरं.
पाच झाल्या.
हा
अहो तुमचं तरी नशीब पाच झाल्या, आम्हाला एक व्हायना.
पण तिला वाहून द्यावा का?
बघा दलिंदर,
ओ बाबू
ए दादा आईला काय?
हिला हिला मुली वाहून हिला मुली वाहून द्यावा.
ए मी काय
अहो आम्हाला एक व्हायना,
हा
मी काय म्हणतो, तुम्ही
तुमचं चांगलं नशीब.
झालते एक ना मग आवरून घ्यायचं, मुलगा पाहिजे होता, दुसरी झाली तिसरी,
दुसऱ्या वकिलाकडे.
आवरून घ्यायचं माझी त्यांच्या हातात आहे काय तुमच्या हातात आहे?
पाच पुरी झाल्या, पाच पुरी.
तुम्हाला कळत नव्हतं का?
बाय तुला सुद्धा डोके टाकी बघा.
ए बाबा ओ
तुम्हाला अक्कल पाहिजे होती ना.
हा बाय माझ्या अकल बिकल जर काय आली जर हा
ए बाबा ए अरे तुला वाय ना काय वाय ना तू काल तरी डोकं लावतोय.
अहो पण पाच पोरी झाल्या त्यांना काय नशीब आहे त्यांचं?
त्या नालायक मध्ये आहे का? हा
ए ए बाबा, ए ए दादा ए
हा अहो लक्ष्मी झाली, लक्ष्मी आली तुमच्या घरात, आमच्या घरात कोणीच आहे ना, कुत्रा आहे ना काळ.
एवढा नालायक पण नाही करायचं तुम्ही.
भांडण नवरा बायकोच आहे ना.
सांगा बरं तुम्ही, पुरी म्हणजे लक्ष्मी राहत्या का नाही?
मग?
या बाबांनी पोर झाल्यापासून चार टाइम मारलं साहेब, नुसता केस धरितो वडितो, केस धरितो वडितो, भीतीवर डोकं आपटितो. सांगा आता काय करू?
हिला व्हायना पण दलिंदर.
अ लय शहाणे तुम्ही.
काय रे तू के- तो हातात फक्त केस जाते का? नुसते केस जाते हातात धरायला.
तुमच्या हातात केस आली ती मिठवा, नाहीतर केस सोपती ना.
हा
ए, तुम्ही काय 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 वकिलाची हे करून राहिले का?
वकील म्हणजे एकावन्न हजार
हात
वकील साहेब,
रुपये कोणला?
मध्ये टाकेल हाकायला दोन हजार लावशाल तर.
वकील साहेब, हो वकील साहेब,
हा एकावन्न हजार देणार आहे.
हा.
हो आमची केस तर नाही भेटली तुम्हाला सांग, केस केस म्हणते ना, तुमच्या डोक्याला केस नाही आणि चमन करून टाकी.
हा आमची पहिले केस मिटून टाका, आम्हाला इथून डिवोर्स पाहिजे.
हा
हा चमन आहे डायरेक्ट तुम्ही. अहो आपल्या आयुष्यात हात घाला, घाला विचारा.
कोणी ओळखणार नाही तुम्हाला.
बरं बाई ये इकडे पुढं.
आपल्या याच्यात हात घाला आधी,
तुम्ही थोडं थांबव दोन मिनिटं.
हा
आपल्या याच्यात हात घाला.
तुमचं मी बरोबर करतो, तुमचं नव नवीन आहे, यांचं जुनं आहे.
नवीन आहे माझी नव मग जुन्या जुन्याच्या याच्यात हात घालणार का तुम्ही?
अहो ते जुने माणसं आहे ते.
नव्याच्या याच्यात घालणार नाही का?
अहो नव्याचे तर हात घालतो.
नाही याच्या याच्यात हात जात नाही, नाही जात वकिलाचा लगेच.
कोणाचा? हा याचा वकील.
या बा वकील साहेब, आता मी तुम्हाला शेवटचं सांगते, मी याच्यासाठी तो
हा बर.
शेवटचं म्हणजे मरू नका बाई तुम्ही, फाशी बिशी नका घेऊ.
नाही, मी काय फाशी घ्यायला माझी वर येईल नाही साहेब.
तुम्ही म्हणले
तुम्हाला सांगते, मला पाच मुली झाल्या ना, मला असं लिहून द्यावा त्यांनी, त्या पाचीचे पाची मुलींना मी सांभाळायला समर्थ आहे. त्या माझ्या लक्ष्मी आहे. मी त्यांचं शिक्षण करील, त्यांना मोठं करील, त्यांचे चांगले नवरे पाहून त्यांचं लग्न लावून देईल आणि ना याच्यापर्यंत येऊन सुद्धा देणार नाही. यांनी मला फारकत देऊन टाका, जाऊ दे, मला नाही राहायचं याच्यापाशी.
हा आहे का तयार? बाय काय म्हणली?
सा सावं पटत आहे काय? सावं
पण मी माझ्या पोरींना आहे ना अजिबात ते- हे नाही करणार साहेब.
साडेपाच
म्हणजे आज कितवा महिना चालू आहे आता?
तिसरं.
तिसरा, सहावा होईना आता लवकर.
अहो काय बोलायला वाटते का? काही बोलताय.
तुला होतंय का? मला असंच कोणाकडे बघितलं का असं वाटतं माझी बायकोची आहे, माझ्या बायकोला दिवस गेले, आमचं कुठं नशीब,
वकील साहेब
हा
फुटकं नशीब,
माणसं इकडे माणसं संग बोला, बाया का नका भाऊ.
बर
झाप दिसत ये.
हा
बरं मी काय आता बाय बनली ते बरोबर आहे का?
कांचा हम्म
तिच्या पाच पुरी आहे, तिच्या ती स्वतः ते पुरीचं शिक्षण करणार, लग्न करणार, ते लिहून द्यायचं तुम्ही असं.
निकास काय लिहून देईन
साहेब तुम्हाला सांगते, दारू पिऊन आला ना पोरींना सुद्धा मारायला धावतो, याला लाज नाही वाटत का? हा अहो लोकांना पोर करता पोर होत नाही, हेच पाहा ना
अरे अरे हा
अहो आमचंच
यांच्यावालं.
आता पा ये
हा मग
बघा,
पा, अडीच वर्ष झाले यायला पोर सोरवायला.
अहो मुलगी मुलं साहेब तुम्ही मला सांगा, मुलगा काय आणि मुलगी काय?
साहेब, तुम्ही पटकन निर्णय घ्या आमच्या विषयाचा.
उलट ती म्हण नाही का, मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, दोन्ही घराचं नाव मुलगी उज्ज्वल करतील.
अहो पण
या बाबांनी पोरींवरून मला मारून टाकायला निघला.
अहो आमच्या घरात नुसतं अंधाराच्या अडीच वर्ष झालं. हा अरे दलिंदर, तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे
असं नवरा असल्या अंधारच असणार ना घरात.
तू ही ना ए तू मर कुठला तुला घरात.
काही होऊ शकत नाही. मला दुसरं लग्न करायचंय, मला घटस्फोट द्या वकील, तुम्हाला सांगतो, नाहीतर तुमच्यावर केस टाकीन मी.
जा बाय जा तिकडे.
आमची केस नाही घेतली म्हणून.
बरं जाय तू लग्न कर दुसरं.
लग्न आधी घटस्फोट द्या मला,
हा लगेच येतो.
तुम्हाला ना दुसरं लग्न करायचं म्हणून तुमची इतकी नाटके चालू आहेत.
घटस्फोट द्या मला. तू शांत बसा.
हा ओ काय करू राहिले तुम्ही?
ओ साहेब पाहिलं का ते, पाहिलं कसं मारित?
फटकन बोला, फटकन बोला, निर्णय लावा, फटकन निर्णय लावा,
ए,
निर्णय निर्णय द्या
फटकन निर्णय लावा,
बाय अरे पण अरे पण ते
मला, घटस्फोट द्या.
फटकन निर्णय लावा, फटकन निर्णय लावा.
हो अहो त्या वकिलाला काला हे करू राहिले तुम्ही?
अयो
ते पत्र्याचं लागलं.
बांधून टाकू याला.
ए, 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 अरे पण ते मला काय बाजू राहिली?
हे बा- ऐक.
फटका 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 त्याला.
अहो त्या वकिलाची काय चूक आहे?
अरे बाय काय चुकायला
बिचा- बिचाऱ्याला त्याला काला
घटस्फोट
अरे काय
माराय?
द्या मला, मी लय वैतागलेलो आहे. नाहीतर बा मी फाशी घेईन हा, इथंच फाशी घेईन.
काय अवघड लोक आहे बाय, काय येडे लोक भेटले हो मला.
वकील साहेब तुम्ही तुमच्या
तुमच्या कॅमेऱ्यात यांचा कॅमेरा आहे, यांच्या कॅमेऱ्यात फाशी घेईन मी.
हा?
वकील साहेब तुमच्या हात.
निकाल मा कुठे?
ए बाबा तो पाया पडत.
अहो ते ठेवा ना.
ए,
ओ सोड त्यांना.
निकाल निकाल मा कुठं आहे?
ए, ए,
ए, ए बाबा, हा.
टाक दोन्ही टाक.
ए, काय करावं आता हे? यो बाबू, यो बाबा.
चला चला चला, आपण दुसऱ्या वकिलाकडे जाऊ. चला
अहो त्या बिचाऱ्याला का मारू राहिली?
अहो बाजूला.
त्याची काय चूक आहे?
अरे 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 अरे.
त्याची काय चूक आहे का याच्यात? हा
अहो काय हो?
ऐ, चला.
अहो,
वकील साहेब तुमची काही चूक नाही याच्यामध्ये.
हा? बाई तुम्ही हे काढा हो.
हा
हा, आम्ही काढतो.
बाई तुमच्या बाजू निकाल देतो मी आता. बाई बाई तुम्ही
नवरे ते एक नंबरचे बावळट आहेत आपले.
साहेब तू साहेब तुम्ही याच्यावर बसा.
दोघी परे आता.
साहेब आम्ही काय म्हणतो,
आता ये.
साहेब तुम्हाला आता कळालं ना आमचे नवरे किती खोडशाळ आहे.
नाही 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 बाई.
आमची काही चूक आहे याच्यामध्ये? हा
ऐका ना साहेब, आम्ही काय म्हणतो, आमचे नवरे ते एक नंबरचे बावळट आहेत.
हा. हा.
आमचं लवकरात लवकर डिवोर्स करून टाका.
हा
बरं मी आहे ना तुमचं सगळं लिहून ठेवतो रात्रीचं.
तुम्हाला फी सुद्धा देऊ साहेब आम्ही.
हा हा
तुम्ही मला फीस सुद्धा देऊ नका.
हा
मी तुमचं सगळं लिहून तयार करून ठेवतो.
हा
बाई तू नवरा करून घे बिनधास्त, टेन्शन घेऊ नको.
हा
पण यांना आहे ना साहेब खुटी ठोकून द्या, यांना सोडूच नका.
नाही नाही खोटा टोकेल पण कुठे निघणार नाही.
हा
हा ना.
हा हा
तुम
तुम्ही ठीक आहेत ना?
हो मावलं
तुमचं काय नाव आहे हो?
अहो, आता परत आले का हे लोक?
बाबराव मोठे होते. आता परत आले का? काय
आमचा खोटा ठोकीतो.
कोणाच्या? अरे तुम्ही बा वकिलाला मारायचं ना रे.
तो तो खोटं उपटू का?
तुमचे मारे काय भाऊबंदकी का?
ऐ याला पालत पड,
नाही तुमचे मारे भाऊबंदकी का?
ओ नका पाडू, अहो, ते आमचा डिवोर्स करणार तुम्ही जावे.
भाऊबंदकी भाऊबंदकी का?
याचा खोटा ठोकीतो पालत पड.
हा?
खोटाच उपटतो याचा. आयचा खोट्या खोटा
तुम्हाला आतमध्ये टाकील हा गाठ वकिलाची.
हा.
हा हा सोडणार नाही तुम्हाला आता मी.
खोटा खोटा खोट्या हो.
मी काय म्हणतो,
एवढाच खोटा आहे.
तुम्हाला वकिली करायची का काय करायचं?
मग काय करायचं आम्हाला?
हा हा एक
हा
वक वकील साहेब
हातात टाळी वाजत नाही, काय चुका बायाच्या राहत
हा
तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट करा यांच्या दोघांच्या नावाची.
हा तुम्ही काय करा साहेब, ह्या दोघांवर ना पोलीस कंप्लेंट करून टाका.
नाही आता तो
म्हणा ह्यांनी मला आहे ना.
बरोबर. इकडे हजार पंधराशे रुपये देतो, निकाल आपलं कोण देऊन टाक.
हा
हम्म.
हा
आपलं पण बघा तेवढं
हा बघ तुम्हाला जगायचे जास्त दिवस.
हा
ना जगायचं ना
हा जायचं का का जायचं बरं?
नाही
हा निकाल.
चालेल पण
बर का. मी बारावीत नापास आहे, माझा निकाल काय लागला नाही, पण ह्या केसचा निकाल माझ्या बाजून लागला पाहिजे.
हा देईल लावून.
आम्ही वॉन्टेड गेलो बघ.
हा.
हो हो
आमचा कोणी हात आमच्या गावात आमच्या आमच्या कोणी नादी लागते नाही.
हा ना देईल दोघांचे लावून
हा.
हा.
देतो. त्यांना मी सांगतो.
नाहीतर ह्या
वकील साहेब
हा
वकील साहेब
ठेबाकच्या नळीना
बघा
झालं असेल तर आमच्याकडे पण बघा.
तुम्ही जा सांगा दोन.
बघा हो बादर महिन्यात आहे ना आम्ही पंधरा कुत्रे मारेल, दोघे कुत्रे
हा
हा.
कुत्रे.
हा ना हा बरं.
भाद्रपद महिन्यात ह्याच काठी ना अशी हाणाचो मध्ये बरोबर.
अहो साहेब ऐका ना, झालं असेल.
बरं या ना तुम्ही, या ना तुम्ही, या तुमच्या बाजूने मी.
बघा तुम्हाला जगायचं.
चल चल, निकाल लागला, निकाल लागला, चल.
हा.
नाही नाही, जाओ तुम्ही, आम्ही आमचा निकाल लावतो, जा तुम्ही.
तुम्ही जा, तुम्ही जा ना आता.
हा.
चल चला पुन्हा पाऊस बदल का पाहू.
जा तुम्ही जा.
ते कोट झटकून ठेवा, नाहीतर केस येणार नाही.
हा. नाही.
झालं का तुमचं?
साहेब
लय मेंटल लोक हो, लय मेंटल.
लय मेंटल आहेत,
कशा राहिला तुम्ही त्यांच्याजवळ?
आम्हालाच माहिती.
अरे असा माझ्यासारखा नवरा असता तर किती सांभाळला असता तुम्हाला गोड.
साहेब तुम्ही विचार करा ना आता, जीव मुठी धरून राहतो. बया तुमचा स्वभाव लय भारी हो वकील साहेब.
हा?
तुम्हाला कुठं लागलं नाही ना?
लागलं नाही बाई.
हा दम लागला का?
तुमच्या नवऱ्यानं मला काही पाडू पाडू चांबवलं
साहेब तुम्ही काय करा, यांच्यावर गुन्हा दाखल करा.
नाही. आता
हा,
हा एका वकिलाला एका वकिलाला मारायची हिंमत कशी झाली तुमची?
मी काय करतो, कशी झाली यायला यायला आज.
हा तुमचं नाव काय?
आणि ते पण ऑन ड्युटी मध्ये.
हा बाबराव मोठे मोठे वकील.
मोठे आहे का तुम्ही?
हम्म.
हा पण दिसाय छोटेच दिसते.
आपण असं ना आम्ही छोटे आहे पण नाव मोठे आहे ना.
जाऊ द्या, असू द्या, मोठे असू नाही तर छोटे, तुम्ही ना गुन्हा दाखल करा यांच्यावर. हा
तुमचं मी रात्रीतून सगळं लिहून ठेवतो दोघीचं आणि सकाळी सहाय्य करायला या.
हा बरोबर.
आणि यांच्या नावाची पोलीस स्टेशन जाऊन कंप्लेंट देतो.
मी आता चाले मा आईच्या इकडं. या या मुर्द्यापाशी नाही रात लय मारितो साहेब.
का आला ऐका काल जात्या नाही तर मा बांगल्यावर चला, चला मा बांगल्यावर, मा बांगल्यावर चला.
साहेब रातभर झोप नाही येऊन दे. हा तुमच्या बंगल्यावर नाही नका, ते त्या त्याला माहित झालं ना तर तो मला मारून टाकील हो, तो मानोरा.
अहो चला नका जाऊ. हा कोण त्याला काय माहिती होणार आता, ते गेले निघून प्यायला. ते मला म्हणत होते प्यायला येत्या का
हा म्हणशील वकिलाच्या इकडे झोपायला गेली का, चिरून टाकील चिरून.
तुला तुम्हाला काय करायचं? मी आहे ना, मी वकील आहे, तुम्हाला काय करायचंय?
अहो पण तुम्हालाच त्यांनी फार इड हे केलं.
नाही जाऊ द्या जाऊ द्या, आता कसं आहे तुम्ही दोघी चला माझ्याकडं
हा
नको
चला.
हा तुम्ही
नको, मी नाही येत, मी जाते माझ्या आईकडं.
का तुम्हीच चला, नाही तर मग तुम्हीच चला.
हा नाही नका, मी मा म्हातारीकडे जाते.
हा मी पण.
अहो म्हातारा माणूस तिने जर आला त्याला परत ठोकलं तुला मग तुम्हाला मग काय करशाल?
नाही नाही दारा लावून घेऊ आम्ही.
हा
हा फक्त तेवढं मा करा बरं का साहेब.
आपण सकाळी लवकर सहाय्य करायला.
हा बरं बरं,
हा
हा हा आम्ही येतो,
येऊ का
हा
पण केस आमच्याच बाजूने लागले
येऊ का साहेब?
हा तुमच्या बाजूला लागेल हो.
पाहिजे ना.
या तुम्ही मला फी नका देऊ वाटलं हा.
चालतंय, येतो.
हा येऊ का?
नाही नाही चाल
आता कोणी कधी मध्ये भेटलं तर
नाही तुमचे आहे ना आम्ही एक रुपया नाही ठेवणार आहे ना हो.
हा कुठं भेटलं तर कधी मध्ये बोलत जा माझी. हा
चालतंय, चल येऊ का?
हा चालेल, तुम्हाला तुमचं चालू आहे ना व्यवस्थित?
हाय आता काय असे लोक येऊन मदत ना.
हा येऊ का मग?
हायला काय केशी आलत्या घेऊन माग आणि त्यांचे नवरे ते बाया चांगल्या. हा एकाने काय ते रताळ्याला ते उचललं, एक तर ते खुर्ची घालून डोक्यात आणि काय हाल केले वकिलाचे. नाही आता यांच्याकडे जातो, कंप्लेंट देतो पोलीस स्टेशनला जाऊन, यांना आतमध्ये टाकतो आता, सोडणार नाही यांना. माझा सुद्धा काळा कोट काय हे दाखवून देतो.